Azad Hind Mandal बुधवारा सार्वजनिक गणेशोत्सवाला सामाजिक राष्ट्रीय आयाम देणारं मंडळ. मंडळाच्या गणेशोत्सवाचं हे सत्त्याण्णव वर्ष. सामाजिक धार्मिक प्रबोधन करणारे देखावे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांनी मंडळाचा गणेशोत्सव साजरा केला जातो. भारतात दत्त संप्रदायाची मोठी परंपरा आहे. भारतातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील दत्त संप्रदायाची भक्ती परंपरा विचारात घेऊन मंडळाने यावर्षीच्या गणेशोत्सवात दत्तगुरूंचा भव्य आकर्षक दृश्य देखावा साकार केला आहे. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवतांचं पूजन केलं जातं. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं महत्त्व सर्वश्रेष्ठ मानलं जातं. या देवतांनीच पृथ्वीची निर्मिती केली असून जगाच्या पालन पोषणाचं व संरक्षणाचं काम देखील हेच देवता करतात. ब्रह्मा म्हणजेच विश्वाचे निर्माते, विष्णू म्हणजे विश्वाचे संरक्षक आणि महेश म्हणजेच विश्वाचे संहारक. हे त्रिदेवच सृष्टी, जीवन आणि मृत्यूचा आधार आहे. या तीनही देवतांनी जगाच्या उद्धारासाठी आणि कल्याणासाठी माता अनुसयेच्या पोटी श्री दत्तगुरू यांच्या रूपाने जन्म घेतला. श्री दत्तात्रेय महाराज विष्णूचे सहावे अवतार आहेत. दत्तात्रयांची त्रिमुख सत्व, राजस आणि तम या त्रिगुणांची प्रतीकं आहेत. दत्ताच्या आसपास असणारे चार श्वान हे चार वेदांचं प्रतीक आहे. गुरुदत्ताची कामधेनू गाय पृथ्वी आणि धर्माचं प्रतीक आहे. दत्ताच्या हातात असलेली माळ आणि कमंडलू ब्रह्माचं प्रतीक आहे. सुदर्शन चक्र आणि गदा विष्णूचं प्रतीक आहे, तर त्रिशूल आणि शंख शिवाचं प्रतीक आहे.
तरुण दत्तात्रेय हे हिंदू ग्रंथांमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांनी कोणत्याही शिक्षकाशिवाय संन्यासी जीवनाची सुरुवात केली. त्यांनी निसर्गाचं निरीक्षण करून आत्मजागरूकता प्राप्त केली आणि या नैसर्गिक निरीक्षणांना त्यांनी चोवीस शिक्षक मानलं. दत्तात्रेयांचे चोवीस शिक्षक आहेत. त्यामध्ये पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी व मधुहा, गजेंद्र, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगलावेश्या, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, भ्रमरकीट. दत्तात्रयांच्या या चोवीस गुरूंचा उल्लेख ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसर मार्टिन हेग यांनी त्यांच्या दोन हजार सातच्या Canadian Journal of Environment Education मधील त्यांच्या लेखात Shri Dattatreya's twenty four Gurus Learning from the World in Hindu ट्रॅडिशनमध्ये उद्धव गीतेचा संदर्भ देऊन केला आहे. त्यांच्या मते श्री दत्तात्रेयांच्या प्राचीन शिकवणी आधुनिक पर्यावरण शिक्षणासाठी मौल्यवान संदेश देणारे आहेत. दत्त महाराजांनी अत्री ऋषीच्या आज्ञेनुसार गोदावरी तीरावर दीर्घ तप केलं व शंकरास प्रसन्न करून ब्रह्मज्ञान प्राप्त केलं. नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, निरंजन संप्रदाय, आनंद संप्रदाय यामध्ये आज सुद्धा दत्त उपासना केली जाते. संत एकनाथ, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, पंत महाराज हे दत्ताचे उपासक मानल्या जातात. दत्ताचे सोळा अवतार मानले जातात. पिठापूरचे श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ ही दत्तरूप जनमानसात विशेष रुजली आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्ताचं प्रथम रूप आहे. श्री गुरुचरित्रात पाचव्या अध्यायापासून ते दहाव्या अध्यायापर्यंत त्यांचं चरित्र रचल्या गेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म इसवी सन तेराशे वीस मध्ये पिठापूर या गावी झाला.
अप्पल राजू आणि सुमती यांचे ते सुपुत्र होते. त्यांनी तरुण वयातच सांसारिक जीवनाचा त्याग करत आध्यात्मिक यात्रेचा प्रारंभ केला. द्वारका, वृंदावन, मथुरा आणि बद्रीनाथ यासारख्या अनेक पवित्र स्थळांना त्यांनी भेटी दिल्या. तेथे काही काळ भ्रमण केल्यानंतर त्यांनी आध्यात्मिक साधकांना आशीर्वाद देण्यासाठी पवित्र गोकर्णाकडे प्रस्थान केलं. श्रीपाद गुरु तीन वर्ष गोकर्णात राहिले. तेथे अनेक साधकांची आध्यात्मिक उन्नती करून श्रीपाद गुरु कुरवपूरला गेले आणि तेथे स्थायिक झाले. वयाच्या तिसाव्या वर्षी श्रीपाद श्रीवल्लभ हे कुरवपूर येथील कृष्णा नदीत गुप्त झाले. श्री नृसिंह सरस्वती. श्री नृसिंह सरस्वती हे दत्तगुरूंचं दुसरं रूप आहे. माधव व त्यांची पत्नी अंबा यांना इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर साली पुत्रप्राप्ती झाली. मूल जन्माला आल्यावर ते रडत नव्हतं. त्याने ओम शब्दाचा उच्चार केला. ज्योतिषाने माधव यांना सांगितलं की त्यांचं मूल परमेश्वराचं रूप आहे. मुलाचं नामकरण नरहरी असं करण्यात आलं. पुढे त्यांनाच नृसिंह सरस्वती या नावाने ओळखल्या गेलं. त्यांनी बालवयात कारंजा येथे वास्तव्य केलं. श्रींनी तरुणपणी नरसोबावाडी येथे प्रस्थान केलं व त्यानंतरच्या काळात गाणगापूर हे ठिकाण उत्तम वाटल्यामुळे त्यांनी तिथंच कायमचं वास्तव्य केलं. त्यांच्या वास्तव्यानं ही सारी पुण्यक्षेत्र तीर्थक्षेत्र झाली आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचं तिसरं रूप आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनंतर श्री दत्तात्रेय श्री स्वामी समर्थांच्या रूपात अवतरले. स्वामी समर्थांचं पितृत्व व मूळ हे अस्पष्टच आहे. एका पौराणिक कथेनुसार एके दिवशी चुकून एका लाकूड तोड्याची कुऱ्हाड झाडाची फांदी कापताना झाडाजवळील वारुळावर पडली. जेव्हा तो ती कुऱ्हाड पुन्हा घ्यायला गेला तेव्हा त्याला वारुळातून रक्त येताना दिसलं. लाकूड तोड्या घाबरत घाबरतच वारुळातून कुऱ्हाड काढतो आणि वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर येतो. तो दिव्य साधू म्हणजे श्री स्वामी समर्थ होय.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा विश्वास भक्तांना देत श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिशाहीन आयुष्य जगणाऱ्या कोट्यावधी लोकांना जगण्याचं बळ दिलं. संस्कृती रक्षणाचं महत्त्व सांगितलं. सदाचरणी शिकवण दिली. अक्कलकोट गावी बावीस वर्ष वास्तव्य करून असंख्य अगणित भक्त दुःख मुक्त केले. त्यांना स्वयंभू व सक्षम केलं. स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली समाधी घेतली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.